स्वामींचा तारक मंत्र म्हणजे आपल्या सर्व भक्तांचा आवडीचा मंत्र आहे. ज्याप्रमाणे आपल्याला तारक मंत्र तारून नेतो, स्वामींनी अभय दिला आहे, जो कोणी हा तारक मंत्राचे मनापासून पठण करतो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होत असतात. आजच्या अनुभवातून आपल्याला खूप शिकायला मिळणार आहे. तारक मंत्र कसा म्हणावा, त्याचबरोबर स्वामींचा किती जप केल्यानंतर आपल्याला काय मिळतं हे देखील या ताईंना अनुभव आला आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने बघावा. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज डोळ्यामध्ये पाणी आहे आणि हृदयामध्ये आनंद देखील आहे. स्वामींच्या लीलांचं कुठून वर्णन करावं आणि कुठे थांबावं हेच कळत नाही. इतका आनंद माझ्या आयुष्यात मला कधीच झाला नाही. आज मी मला आलेली प्रत्येक प्रचिती तुम्हाला सांगणार आहे. स्वामी काय, स्वामींची सेवा काय, स्वामींची सेवा कशी करतात, यांना स्वामी म्हणतात, अगदी हे देखील मला माहीत नव्हतं. मी कोकण येथील रहिवासी आहे. माझे नाव सौ शोभा. आम्ही कोळी समाजाचे. आता कोळी समाज म्हटल्यानंतर आमचा मासेमारीचा व्यवसाय. आम्ही रोज माझे वडील मासेमारी करायचे आणि ते बाजारात विकायला नेत असायचे. हर्णे बंदरवरती आमचा मासेमारीचा व्यवसाय चालत होता आणि आमच्या घरात मांसाहार कंटिन्यू होता. बोंबील, मासे, प्रॉन असे वेगवेगळे पदार्थ रोज घरात बनत असायचे. या व्यतिरिक्त दुसरं काही मी कधी खाल्लंच नाही असं म्हणायला देखील हरकत नाही. पूर्णपणे मी मांसाहारीच होते. त्यानंतर जेव्हा मी शाळेत जात होती, कॉलेजला जात असताना मला एका मुलावरती माझं प्रेम झालं आणि घरच्यांच्या विरोधात जाऊन मी लग्न केलं. ते हिंदू कुणबी. मी त्यांच्याशी लग्न केलं आणि लग्न झाल्यानंतर मी लातूर येथे गेली. आता घरचे सर्व चांगलं होतं. माझे घरचे म्हणत होते की तू करू नको, कारण असं जर केलं तर तुला खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये जावं लागेल, कारण आपलं सर्व काही बदलतं, राहणसहान, खानपान सर्व काही बदलेल, तू कशी ॲडजस्ट करशील? तर मी म्हटलं मी सर्व काही करेल. तिकडल्या यांना आमचं लग्न हे ॲक्सेप्ट होतं, त्यामुळे मला फार काही प्रॉब्लेम झाला नाही. माझ्या सासूबाई ह्या फार धार्मिक होत्या, सासरेही धार्मिक होते. आमच्या घरामध्ये रोज सकाळ संध्याकाळ भजनं असायचे, पण लहानपणापासून मला त्याचा गंध नव्हता, त्यामुळे मला त्याचं काहीच वाटत नसायचं.
हे का बरं असं करता मला हे वाटायचं. मला फार नॉनव्हेज खाऊ वाटायचं. माझे मिस्टरही नॉनव्हेज खायचे, पण सासू सासरे खात नसल्यामुळे घरात कधीतरी नॉनव्हेज होत असायचं. मला दुसऱ्या भाज्या ह्या खाऊच वाटत नसायच्या. मी मिस्टरांना सांगायचे की नॉनव्हेज आणा, पण मिस्टर म्हणायचे की आई वडिलांना आवडत नाही तर आपण त्यांच्यासाठी नाही खाल्लं पाहिजे. मला तसंच राहावं लागायचं. कालांतराने माझ्या सासूबाई ह्या फार आजारी पडल्या. सासूबाई आजारी पडल्यानंतर त्यांना काय झालं हे निदान झालंच नाही. खूप सारे डॉक्टरांकडे आम्ही त्यांना घेऊन गेलो, पण डॉक्टरांनाही कळालं नाही की त्यांना नेमकी काय झालं. यामध्येच त्यांच्या आजाराचं निधन न होताच त्या एक्सपायर झाल्या. सासूबाई एक्सपायर झाल्यानंतर आता सर्वत्र अंधार पसरला होता, कारण मी एवढं काही लक्ष घरामध्ये दिलेलं नव्हतं. फक्त स्वयंपाक वगैरे करायचा आणि आपले कामं करायचे आणि घरात राहायचं. बाहेरही फार सा सारी ओळख नव्हती. सासूबाई लग्नानंतर एक दोन वर्षातच गेल्यामुळे मला फार मोठ्या संकटाला सामोरे जावं लागलं. आता घरामध्ये सर्व वातावरण बदललं होतं. माझे सासरेही सारखे डिप्रेशनमध्ये असायचे, तेही शांत शांतच असायचे, फार काही बोलत नसायचे. त्यामुळे काय करावं काहीच कळत नव्हतं. मी कधी देवघरात गेलेही नव्हती. देवघर मी बघितलेलं नव्हतं. तिथे कुठले देव आहेत हे देखील बघितलं नव्हतं. पण आता मला तिथे जाऊन अगरबत्ती वगैरे दिवा वगैरे लावावा लागत असायचा. आणि तेथे तिथं महाराजांचा एक फोटो होता. पूर्ण उघडे ते महाराज तिथे बसलेले. माझ्या मनात यायचं की ह्यांनी ह्या कुठल्या बाबाचा फोटो इथं ठेवलेला आहे. मला तोपर्यंत माहीत नव्हतं की यांना श्री स्वामी समर्थ महाराज असे म्हणतात म्हणून. इथे यांना का बरं ठेवलं असं मला वाटायचं. त्यानंतर मग माझ्या मिस्टरांना विचारलं की हे कुठले बाबा आहेत, तर ते म्हटले की श्री स्वामी समर्थ महाराज आहे, आई यांची भक्ती करत होती असं माझे मिस्टर बोलले. आई यांची भक्ती करत होती. तर मग मलाही आठवलं की आई कधीतरी श्री स्वामी समर्थ जपत असायच्या आणि मग मलाही वाटलं की नाही, आई यांची सेवा करत होत्या. आणि माझ्या सासूबाई गेल्यानंतर पाच ते सहा महिन्यामध्ये मला स्वप्न पडू लागले. माझ्या सासूबाई माझ्या स्वप्नात यायच्या आणि स्वामींची सेवा कर असं मला ते सांगू लागल्या. असं मी मिस्टरांना सांगितलं नाही. मी म्हटलं, मी जर मिस्टरांना सांगितलं, कोणालाही सांगितलं तर सर्वजण मला म्हणतील की तुझ्या सासूची इच्छा आहे तर तू कर. मला देव करायला अजिबात आवडत नव्हता. देवापाशी मला बसवतच नसायचं. त्यामुळे मला वाटलं हे जबरदस्तीने मला करायला लावतील, म्हणून मी कुणालाच सांगितलं नाही. त्यानंतर एक दोन महिन्याचा काळ गेला आणि मला खूप भयानक स्वप्न पडलं की माझा काळ जवळ आला आहे, माझा मृत्यूचा समय जवळ आला आहे, माझ्याजवळ कोणीच नाही आणि माझी मी वारली आहे, मिस्टरांची खूप बिकट परिस्थिती झाली आहे असं मला जेव्हा दिसलं त्यावेळेस मी खूप घाबरून उठले.
आणि त्यानंतर मी काय झालं की अशीच बाजारासाठी गेलेली होती. बाजार करून येत असताना समोरून एक गाडी खूप फास्ट आली आणि त्या गाडीने मला उडून दिलं. काळ वेळ दोन्ही सोबत आले होते, कारण माझ्या मेंदूला प्रचंड मार लागला, खूप रक्तस्राव झाला आणि मला हॉस्पिटलला नेण्यात आलं. डॉक्टरांनी सांगितलं यांची गॅरंटी आम्ही देऊ शकत नाही, कारण मेंदूला प्रचंड मार लागला आणि ना कानातून रक्तस्राव हा होत होता. त्यामुळे मला काहीच शुद्ध नव्हती, आठवतही नव्हतं, काहीच नव्हतं. घरचे मिस्टर खूप घाबरले होते, सासरेही खूप घाबरले आणि मला हॉस्पिटलला एवढे पैसेही आमच्याकडे नव्हते आणि डॉक्टरांनी तर गॅरंटी सांगितली नाही. मला I C यूमध्ये ठेवण्यात आलं, नाकामध्ये नळ्या, ऑक्सिजन सर्व काही लावण्यात आलं. मिस्टर खूप रडायचे, मला तर काही आठवत नव्हतं. फक्त दोन तीन दिवसांनी माझे डोळे हे उघडले होते, पण मला काहीच कळत नव्हतं की मी इथे कशी आली, काय काही आठवतही नव्हतं. त्याच दरम्यान माझी मावस बहीण आणि माझा भाऊ आम्हाला बघण्यासाठी, भेटण्यासाठी आली. माझी परिस्थिती बघून ती खूप रडू लागली. I C यूमध्ये फार वेळ भेटू देत नाही, बसूही देत नाही, बाहेरूनच बघा पेशंटला असं म्हणतात. पण माझ्या बहिणीने खूप हट्ट करून ती आणि माझा भाऊ आम ते दोघंही मला बघण्यासाठी आतमध्ये आले पाच ते दहा मिनटासाठी. माझ्या बहिणीने आल्याबरोबर त्या दिवशी माझा बी पी हा खूप वाढलेला होता, कारण मला ते स्वप्न तेव्हाही पडत होते होतं की मी म मेली मरली आहे म्हणून, असं स्वप्न मला पडत होतं. बी पी वाढल्यामुळे डॉक्टरांनी सांगितलं की यांना त्रास देऊ नका आणि यांच्यापाशी कोणीही जाऊ नका. माझी बहीण आली, तिची माझी परिस्थिती बघून ती खूप रडू लागली आणि तिने मोबाईलमध्ये हळू आवाजामध्ये तारक मंत्र माझ्या कानाजवळ धरला आणि लावला. तारक मंत्र लावला तर मला खूप बरं वाटलं. हे तारक मंत्र कुणाचा काय हे देखील मला माहीत नव्हतं, पण मला खूप छान वाटलं आणि माझा बी पी देखील नॉर्मल झाला. आणि मग माझा भाऊ रोज यायचा, तारक मंत्र तिथे मला लावून देत असायचा. मग सात ते आठ दिवसामध्ये माझ्या पूर्ण नळ्या वगैरे काढल्या आणि मी एकदम म्हणजे व्यवस्थित झाले. डॉक्टरांनी दहाव्या दिवशी मला डिस्चार्ज दिला आणि मी घरी आले. घरी आल्यावर देखील मी तो तारक मंत्र लावू लागले, कारण माझी जी भीती होती ती भीती तारक मंत्राने जात होती. कोणीतरी पाठीशी असल्यासारखं वाटायचं. मिस्टर म्हटले, अगं हा तर महाराजांचा तारक मंत्र आहे, तू कसा लावती, याआधी तर तू कधीच केलं नाही. तर मी म्हटलं, हे स्वामींचं आहे का? प मला माहीत नव्हतं, पण माझ्या बहिणीने लावलं, मला खूप बरं वाटलं म्हणून मी लावत आहे. त्या दिवशी मला कळालं की ही मला जे कोणी वाचवलं आहे ते स्वामींनी वाचवलं आहे. माझ्या सासूबाईंची भक्ती जी होती त्याच्यामुळे मी तरली आहे. स्वामींचं घरात अधिष्ठान होतं, त्यामुळे स्वामींनी मला वाचवलं आहे असं मला क्लिक झालं. आणि तेव्हापासून मी स्वामींची इतकी मला वेड लागलं स्वामींचं की मी पूर्णपणे स्वामीमय झाले. आता मला मांसाहार करायला अजिबात आवडत नसायचं. स्वामींचं सारखं ध्यान माझ्या मनात चालू असायचं. त्याच दरम्यान आमचा जो व्यवसाय होता तो पूर्णपणे ठप्प पडलेला होता आणि आमचं किराणा दुकानही होतं, तोही चालत नव्हतं आणि हॉस्पिटललाही पैसे गेले. त्यामुळे आर्थिक अडचण ही खूप भासू लागली होती. कुठेच मार्ग कळत नव्हतं. कर्जही खूप झालेलं होतं. मिस्टर सारखे डिप्रेशनमध्ये असायचे. मग आता काय करायचं? तर मी माझ्या बहिणीला कॉल केला आणि तिला विचारलं की अशी परिस्थिती आहे, तर मी कुठली सेवा करू, काय करू, मला तू सांग कशी करायची, मी सर्व काही करेल. मग तिने सांगितलं की संकल्प कर, तारक मंत्राचं तू एक्कावन्न वेळा, एकवीस वेळा किंवा अकरा वेळेस असं रोज तू अधिष्ठान कर. एकवीस दिवसाचं, अकरा दिवसाचं किंवा एक्कावन्न दिवसाचं अधिष्ठान कर, बघ काय होतं ते. आणि त्याचबरोबर नामजप कर. तू सव्वा लक्ष जर दोन ते तीन दिवसात नामजप केला तर तूच अनुभव सांग की तुला काय प्रचिती येते. तिने मला जेव्हा असं सांगितलं ना, तेव्हा माझ्या मनाने लगेच ठाम निर्णय घेतला की मी हे करणार. बाकीचं मी काहीच करत नव्हती. तुम्हाला खरं सांगते स्वामी भक्तांनो, बाकीचं मी काहीच करत नव्हती. फक्त सकाळी चार वाजता मी उठायची, माझं सर्व आवरायची, देवपूजा करायची, तारक मंत्राचं रोज एकवीस वेळेस अनुष्ठान करायची. त्यानंतर सकाळी एक तास, दुपारी एक तास आणि संध्याकाळी एक तास असे तीन तास मी फक्त श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करत होती. आणि या मंत्राने खूप पॉवर आहे. जवळपास एक महिना ही प्रोसेस माझी सुरू होती. संकल्प केलेला होता की मी एवढं करील आणि माझी ही प्रॉब्लेम, ही अडचण सुटू द्या, माझी आर्थिक परिस्थिती ही बदलू द्या, मला जे कर्ज झालं आहे ते पूर्णपणे माझं नाहीसं होऊ द्या, असं स्वामींना मी विनंती केली होती. आणि काय आश्चर्य स्वामी भक्तांनो, दोन महिन्याच्या कालावधीमध्येच सर्व काही व्यवस्थित झालं. व्यवसाय सुरळीत चालू लागला आणि माझे मिस्टर दुसरीकडे एका दुकानावरती कामालाही जात होते, सासरेही कामाला जात होते आणि मलाही एका ठिकाणी जॉब मिळाला होता. मी एवढं सर्व एका महिन्यामध्ये हे झालं हे मला विश्वास बसत नव्हता. मी माझ्या बहिणीला कॉल केला की तू सांगितलं तसं मी केलं तर असं घडलं. ती म्हणे एवढंच नाही, तू आणखी करत राहा, बघ तुझ्यासोबत काय होतं ते. तेव्हा ती असं म्हटली, मी ही सेवा सुरूच ठेवली. मात्र आता ऑफिस याला कामावरती जात होती त्यावेळेस मला दुपारी वेळ मिळत नसायचा. मग मी रात्री अक्षरशः कधीकधी मला एक दोन वाजायचे, तरी पण मी माझा जप जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत मी थांबत नसायची. मी काउंटर घेतलं होतं आणि काउंटरवरती मी काउंटिंग करत असायची. काउंटिंगमध्ये काउंटिंग करायची, सतत कामामध्येही म्हणायची आणि अकरा माळी जप मी स्वामींपुढे बसून करायची. माळीवरती फक्त अकरा अकरा माळीच होत असायच्या, काउंटरवरती बाकीचं सर्व जप आणि कामामध्ये जो जप व्हायचा तो वेगळा. अशी परिस्थिती झाली होती की मला असं वाटायचं कोणी माझ्याशी बोलूच नाही, जर ते बोलले तर माझा जप हा थांबेल असं मला वाटायचं. कोणी माझ्याशी बोलत असलं तरी माझ्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे आपोआप चालायचं. जेवत असायची तरी तो मंत्र माझ्या चालू असायचा. अक्षरशः माझं जेवावरतीही ध्यान नव्हतं आणि माझ्या मनामध्ये इत इतके मोठे बदल झाले की त्याचा मी तुम्हाला शब्दात देखील सांगू शकत नाही. माझी मी जर एखादी चूक केली तर मला लगेच क्लिक व्हायचं. माझं मन सांगायचं की हे तू चुकीचं करत आहे, चुकीचं वागत आहे. असं म्हटल्यानंतर मला लगेच क्लिक झाल्यानंतर मी ते वागणं सोडून देत होती. स्वामींच्या तारक मंत्रामध्ये आणि नामस्मरणामध्ये खरंच खूप ताकद आहे. त्यामध्ये त्या दुकानावरती आज आम्ही दुसरे होलसेलचे दोन दुकान टाकले, ते फक्त स्वामींच्या कृपेने. आज मी घरामध्ये, दुकानात सर्वत्र तारक मंत्र तीर्थ शिंपडते. आज देखील मला सर्व मिळालं आहे तरी मी स्वामींचा जप सोडला नाही. सव्वा लक्ष जप मी तीन चार दिवसामध्ये करते म्हणजे करतेच. या जपाने तुम्ही देखील अनुभव घेऊन बघा, तुम्ही देखील करून बघा. नाही तुम्हाला देवापुढे जाऊ बसायला जमत तरी चालेल, तुम्ही उठता बसता कुठेही स्वामींचा जप करा. काउंटर हातात घ्या, जरी काउंटर नसलं तरी मोबाईलमध्ये काउंटर मिळतं, ते काउंटर तुम्ही डाउनलोड करा आणि त्याच्यावरती महाराजांचा जप सुरू करा. तुमच्या आयुष्यात किती बदल होते तुम्ही सांगताल. स्वामी भक्तांनो, असे मला हे स्वामींचे आलेले दिव्य अनुभव होते. आणि एक सांगायचं विसरले, या स्वामी सेवेत आल्यापासनं मी नॉनव्हेज पूर्णपणे बंद केलं. कधीही नॉनव्हेज खाल्लं नाही, घरात परत कधीही झालं नाही. आज घरात सर्व काही व्यवस्थित स्वामी कृपेने आहे. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.